सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधील साप ग्रामपंचायतीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या शुभारंभासाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता मारुती मंदिरात विशेष ग्रामसभेचे आयोजन केले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचा ऑनलाईन शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष प्रक्षेपणाची सोय ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. या योजनेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून ग्रामपंचायतीला बक्षीसपात्र होण्यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. दरम्यान ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याबाबत चर्चा करणे, ग्रामस्तरीय समिती स्थापन करणे आदी विषयावर चर्चा होणार आहे. मारुती मंदिरामध्ये होणाऱ्या ग्रामसभेची सभापूर्व तयारी ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्ण करण्यात आली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी ग्रामसभेस उपस्थित राहावे असे आवाहन साप ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.